शिर्डी सोन्याची चोरी उघड. सोन्याची चोरी उघड. पोलिसांनी जप्त केले तब्बल 2 कोटी 92 लाखांचे दागिने, आरोपी अटक. शिर्डी शहरात सोन्याची मोठी चोरी उघडकीस आली असून पोलिसांनी तब्बल 2 कोटी 92 लाखांहून अधिक किमतीचे दागिने जप्त केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गुजरातमधील सोन्याचा व्यापारी विजयसिंह वसनाजी खिशी हे शिर्डीतील एका हॉटेलमध्ये मुक्कामी असताना त्यांच्याच ड्रायव्हरने तब्बल 3 कोटी 26 लाख रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम चोरली. या प्रकरणी शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने आरोपी सुरेश कुमार भुरसिंह राजपुरोहित याला गुजरातमधून अटक केली. चौकशीत आरोपीकडून मोठा मुद्देमाल हस्तगत. 2738.646 ग्रॅम सोने, किंमत 2,55,34,527 रुपये, 391.460 ग्रॅम सोने, किंमत 37,18,870 रुपये मिळून पोलिसांनी तब्बल 3130.106 ग्रॅम वजनाचे 2,92,53,397 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. ही कारवाई शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, पोलीस कॉन्स्टेबल विजय धनेधर आणि केवलसिंह राजपूत यांच्या संयुक्त पथकाने केली. अहिल्यानगर पोलिसांच्या या कारवाईने पुन्हा एकदा गुन्हेगारांच्या हृदयात धडकी भरली आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.